नमस्कार, Bhartiya recipe आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. सध्या गणपती उत्सव चालू आहे आणि आपण पण मोदक किंवा प्रसादाचे वेगवेगळे पदार्थ बनवत आहोत. तर मी आज बनवले असे तळणीचे गव्हाच्या पिठाचे मोदक. हे बघा किती सुंदर बनले आहे आणि पाकळ्या पण किती सुंदर दिसत आहे. हे बघा मस्त असे दिसत आहे आणि बघूनच आपल्याला खावेसे वाटत आहे आणि बाप्पांना तर आवडतीच. त्यासाठी मी घेतलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ गाळून घ्यायचं. त्याचबरोबर मी ह्या चमच्याने दोन चमचे रवा घेतला आहे. दोन चमचे मी रवा घेतला आहे. रवा बारीक घ्यायचा. आपल्याला जो क्रंच किंवा खुसखुशीतपणा येण्यासाठी आपण यात दोन चमचे रवा टाकला आहे. त्याचबरोबर मी चिमूटभर मीठ टाकलं आहे. हे छान मी चमच्याने मिक्स करून घेतलं. त्याचबरोबर मी टाकणार एक चमचा तूप. तूप आता मी हाताने मिक्स करून घेते, म्हणजे आपलं जे कोटिंग आहे मोदकाचं ते खूप सुंदर बनेल. असं एकसारखं करून मोदकाला मोदकाच्या पिठात तूप मिक्स करून घेतलं. आता आपण जसं पोळींचं कणिक भिजवतो त्याप्रमाणे मी आता हे कणिक भिजवून घेते. थोडंसं कडक करायचं म्हणजे आपले मोदक तळल्यानंतर एक खुसखुशीत राहतील. आता एक वाटीपेक्षा कमी पाणी लागलं आहे आपल्याला एवढं पीठ मळायला. हे बघा मस्त असं मळून झालं आहे आणि थोडंसं असं कडक झालं आहे. आता आपण याला झाकून ठेवू. पुन्हा झाकण्याच्या आधी थोडंसं तूप लावून पुन्हा मळून घेते. हे बघा असं छान मळून घ्यायचं. आता आपण याला झाकून ठेवू, साधारण दहा मिनटं झाकून ठेवू, कारण त्यात रवा टाकला आहे तो छान फुगून येईल. त्याचबरोबर मी पाऊण वाटी साखर घेते, तिला मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं. पाऊण वाटी साखर, हे बघा एवढी पाऊण वाटी साखर जवळपास एक वाटी झाली बारीक करून. आता आपण हा खोबऱ्याचा किस घेतला आहे, सुकं खोबरं घेतलं आहे आणि खोबरं किसून घेतलं आहे मी. आणि आता मी त्याला मिक्सरमधून बारीक करून घेते. याप्रमाणे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं. आता आपण ह्या ताटात काढून घेऊ. हे बघा असं बारीक करून घ्यायचं. जाड किंवा किसलेलं जर असेल तर ते असं दाताखाली किंवा असं जाड लागतं तोंडामध्ये. त्यासाठी हे बघा साधारण एक गच्च वाटी भरून आपलं बारीक करून घेतलेलं खोबरं आहे आणि त्याला मी आपण पाऊण वाटी साखर वापरणार आहोत. आता जे खोबरं बारीक करून घेतलं आहे त्याला आपण छान असं भाजून घेऊ. पूर्वी आमच्याकडे कच्च्याच खोबऱ्याचे मोदक केले जायचे, पण थोडीशी कच्च्या खोबऱ्याची कच्ची कच्ची चव लागते, त्यामुळे मी आता असं थोडंसं ब्राऊन होईपर्यंत हलकंसं भाजून घेते. हे बघा रंग चेंज झाला आहे. आता आपण एवढंच खोबरं भाजून घेणार आहोत. आणि आता मी हे ताटात काढून घेते. खोबरं थोडं थंड होऊ देऊ. असं हलवून छान थंड करून घेतलं. आता मी यात घातलं आहे पाव चमचा वेलची पावडर, ती छान मिक्स करून घेते. आणि थंड झाल्यानंतर जी आपण पिठी साखर बनवून घेतली आहे ती मिक्स करायची. गरम असताना जर मिक्स केली तर ते पाणी सुटेल आणि साखर विरघळेल. त्यासाठी थंड झाल्यावरच मिक्स करायची पिठी साखर. याप्रमाणे पिठी साखर मिक्स करून घेतली. आता आपण आता आपण बघूया पीठ कसं भिजून झालं ते. हे बघा, छान असं झालं आहे. आता आपण जे पाऱ्या करायला, मोदक करायला छोटे छोटे गोळे करून घेऊ आणि पोळपाटावर लाटून घेऊ. याप्रमाणे पीठ लावून लाटून घ्यायचे. हे बघा, एवढं पारं लाटून घ्यायचं आणि आता असं पोळपाटावर थोडंसं काढून काढून एकदा काढून घ्यायचं, कारण ते खाली चिटकायला नको म्हणून. आणि नंतर पुन्हा ठेवून त्याच्यावर असं सारण भरायचं आणि पोळपाटावरच ठेवून याला पाकळ्या करून घ्यायच्या. हे बघा, अशा छान दोन्ही बाजूने पाकळ्या करत यायचं. साधारण सात ते आठ पाकळ्या करायच्या, म्हणजे तुम्हाला जेवढ्या शक्य होईल तेवढ्या. हे बघा, साधारण मी सहा पाकळ्या केल्या आहे आणि अशा सहा पाकळ्या करून झाल्या की मोदक एका हातात घ्यायचा. हे बघा, असं वरच्या बाजूने पकडायचा आणि असं गोल गोल पॅक करून घ्यायचा. हे बघा, जे एक्स्ट्राचं वरती पीठ आलं होतं ते आपण काढून टाकलं. एक्स्ट्राचं जे पीठ आलं होतं ते काढून टाकलं आणि ह्या प्रकारे मी सगळे असे मोदक बनवून घेतले. जवळपास मी अकरा मोदक बनवले आहेत. आता आपण हे तळून घेऊ. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही तेलात तळू शकता, पण मी तुपात तळते. म्हशीच्या दुधाचं तूप आहे हे, त्याच्यामुळे आपल्याला तेलासारखं किंवा डालडा तुपासारखं दिसतंय. आणि असे छान तळून घ्यायचे. सुरुवातीला जास्त मोदक हलवायचे नाहीत किंवा डिस्टर्ब करायचे नाही, तर पाकळ्या तुटू शकता. असं मी चमच्याने तेल टाकून मोदक तळून घेते आणि नंतरून जेव्हा शेवट शेवटी जेव्हा वरून पण थोडे कच्चे राहतील आणि खालून आपल्याला तळल्यासारखे वाटतील तेव्हाच मी यांना उलटं करणार किंवा एक बाजूला करणार, म्हणजे असे आडवे करून घेणार, तेव्हा ते तळतील. आणि असे आपण वरून तूप टाकलं तरी खूप छान तळले जातात ते, पण तरी ते वरचं जे आपण मोदकाचा भाग आहे तो जरासा जाड असतो, त्यामुळे आता मी अशा करून तळून घेते. हे बघा, किती सुंदर रंग आला आहे आणि मस्त असे आपले मोदक दिसत आहे. आता आपण ह्या मोदकांना काढून घेऊ. छान तळले आहेत आणि मस्त असा रंग आला आहे आणि मस्तही दिसत आहे. वाव, मस्त. आता आपण काढून घेऊ यांना, थोडंसं तूप निथरून घेऊ. हे बघा, असे काढून घ्यायचे आणि याप्रमाणे आपण उरलेले मोदक पण तळून घेऊ. हे बघा, याप्रमाणे मी सगळे असे मोदक तळून घेतले. छान दिसत आहे आणि खुसखुशीत पण झाले आहे. तुम्ही पूर्ण रेसिपी बघा आणि कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर चॅनलला चॅनलला आवडला असेल व्हिडिओ तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही केलेला एक लाईक आणि एक सबस्क्राईब मला नवनवीन रेसिपी टाकण्यासाठी प्रोत्साहन देईल. Thank you, धन्यवाद. हे बघा किती सुंदर असे तळणीचे आपले मोदक बनवून रेडी आहे. धन्यवाद.